शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल झालेला आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज शहात्तर हजार एकशे एकोणनव्वद कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. यामध्ये जुन्या उन्हाळी कांद्याची त्र्याहत्तर हजार एकशे एकोणीस गोण्यांची आवक ही होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे उन्हाळी कांदे विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त चाळीस कांदा गोण्यांना दोन हजार रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर नऊशे पन्नास रुपये क्विंटलला आज उन्हाळी कांद्याला मिळालेला आहे. तर लाल कांद्याची दोन हजार दोनशे सत्तर गोण्यांची आवक ही आली होती. नंबर एक प्रतीचे लाल कांदे एक हजार चारशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर चार प्रतीचे कांदे एकशे पन्नास ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मध्यम प्रतीच्या नवीन कांद्याचा दर एक हजार रुपये क्विंटलला दर हा नवीन लाल कांद्याला मिळालेला आहे. मित्रांनो, नगर येथे नवीन कांद्याचे बाजारभाव जुन्यापेक्षा जास्त आजही दिसून येत आहेत आणि जुन्या कांद्याच्या भावामध्ये तसेच नवीन कांद्याच्या भावामध्ये अगदी थोडीशी सुधारणा मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.